नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बाहीला आकार द्यायला शिकणार आहे. आपल्या ज्या काही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना अजूनही बाहीला परफेक्ट आकार द्यायला जमत नाही, तर तो परफेक्ट आकार आपण कसा द्यायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पहा, बाहीची उंची जी आहे ती नऊ इंच आहे, दंडघेर आहे पाच इंच आणि चेस्ट आहे छत्तीस. तर या मापाची आपण बाही कटिंग करूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बंद कपड्यावरती म्हणजे जी बंद बाजू असते त्या बाजूला बाहीची उंची घ्यायची असते. पहा, या पद्धतीने इथे दंडघेर येतो आणि इथे असा बाहीचा आकार येतो. तर बाहीचे माप टाकूया. बाही आहे नऊ इंच, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे, म्हणजे दहावरती मार्किंग करायचं आहे. इथे जर तुम्ही साधी बाही म्हणजे बिना अस्तरची बाही जर कट करत असाल तर साडेदहा इंचावरती तुम्ही मार्किंग करा आणि अस्तरची बाही कट करत असाल तर एक इंचच मार्किंग घ्या, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अजून एकदा मी दहा इंचावरती याचप्रमाणे मार्किंग करून घेतलं. आता इथे एक लाईन ओढून घेते. बाही कटिंग करण्याची आपली ही जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे. बाहीला आकार तुम्ही पहिल्यांदाच जेव्हा ट्राय कराल तेव्हाच तुम्हाला जमणार आहे, एवढी सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. छाती आहे छत्तीस, तर त्याचा चौथा भाग घेते मी नऊ इंच. इथे नऊ इंचावरती मी बॉक्स केला. तर अशा पद्धतीने नवीन शिकणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांनी बॉक्स तयार करून घ्या. आता या इथे पहा, मी ब्लाऊजमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करते. आपलं चेस्टचं मार्किंग आलं नऊ आणि त्याच्या पुढे आपण जे शिलाई मार्जिन घेतो दीड किंवा दोन, जर दीड इंच मार्जिन घेतलं असेल तर तुम्ही डायरेक्ट छातीचा चौथा भाग घ्यायचा नऊ इंच. मग मी इथून नऊ इंच टाकलं. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असाल तर यामध्ये अर्धा इंच मिक्स करून तुम्ही साडेनऊ इंचावरती ही जी घडी आहे बाहीची, बंद बाजूकडून इकडे पहा, जी घडी आहे ती आपण साडेनऊ इंचावरती घ्यायची आहे, नाहीतर तुमची बाही कमी पडेल, नंतर परत प्रॉब्लेम येईल बाही कमी पडतो म्हणून. नऊची बाही आहे तर पहा इथे मी कॅप हाईट घेणार आहे साडेतीन इंच. अजून एकदा साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं. डबल मार्किंग का करायचं, जेणेकरून आपली जी लाईन आहे ती तिरकी होऊ नये.
आता ही झाली कॅप हाईट. कॅप हाईट घेतली आपण साडेतीन. इथे जी रुंदी आहे ती नऊ इंच घेतली, छत्तीस भागिले चार बरोबर नऊ इंच. हे जे काही अंतर आहे ते नऊ इंच घेतलं. आणि इथे बाहीची उंची नऊ आहे तर त्यामध्ये एक इंच प्लस करून दहा इंच घेतलं. इथे आता ब्लाऊजमध्ये दीड आहे म्हणून इथे सुद्धा मी दीड इंच मार्जिन घेणार आहे. जर तुमचं दोन इंच मार्जिन असेल तर पहा इथे आपण अर्धा इंच वाढवणार आणि हे मार्किंग इथंच, हा जो पॉईंट आहे तो बदलणार नाही, तो तिथेच राहणार. कारण आपण दोन इंच जेव्हा मार्जिन ब्लाऊजमध्ये घेतो तेव्हा बाहीची रुंदीसुद्धा वाढवायची आहे अर्धा इंचाने, मग आणि मग इथे दोन इंच असं समजलं. हा जो पॉईंट आहे तो कुठेही मागे पुढे होणार नाही. आता ही जे मार्जिनचं मार्किंग केलं आपण दीड इंच, तिथून अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. तिरकी लाईन ओढून घेतल्यानंतर पहा इथून तिरकी लाईन आपली स्टार्ट आहे, तर या लाईनचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. हे पॉईंट घेतल्यामुळं काय होतं, बाहीला आकार द्यायला एकदम सोपं जातं. आता इथून पहा सव्वा आठ इंच आलेला आहे, तर मी असा टेप दुमडला आणि इथे हा पॉईंट दिला. तर किती भाग झाले हे दोन. आता परत या दोन्हीचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. परत ह्या एका भागाचा दोन भाग केले, परत ह्या एका भागाचे असे दोन भाग करून घ्यायचे. पहा तर कुठेही इथं गणित वगैरे करत बसायची गरज नाही. पहा सरळ सरळ अशा पद्धतीने आपण चार भाग करायचे, एक दोन तीन आणि हे चार. बाहीला आकार देण्यासाठी एक इंच पॉईंट घ्यायचा. आता हा जो पहिला पॉईंट आहे तो आपण अर्धा इंचाने इथे वरती घ्यायचा. हा दुसरा सुद्धा पॉईंट आहे तो आपण असा अर्धा इंच वरती घ्यायचा. हा तिसरा जो पॉईंट येतो तो इथे खाली घ्यायचा. एकदम मी सोप्या पद्धतीने सांगत आहे, कुठेही काहीही अवघड पद्धत नाही, सहज तुम्ही आकार द्याल. आता पहा हा अर्धा इंचाचा पॉईंट आणि हा जो आहे इथे अर्धा इंचाचा पॉईंट आपला आलेला आहे आणि हा तीन नंबरचा आपण खाली घेतला, इथे आपण एक इंच घेतलं. तर सर्वात पहिल्यांदा आपण जो आतला असतो आकार पानाचा तो कट करून घेऊया. तर पहा हा एक इंचाचा पॉईंट आहे तो या फर्स्टच्या अर्धा इंचावरती आणायचा आणि इथून आपल्याला हा जो सेंटर आपण मेन केलेला सुरुवातीला त्यावरती आणायचा, म्हणजे जो दुसरा पॉईंट आहे त्याच्या इथे पॉईंटवरती आणून मिक्स करायचं. पहा इथे अशा पद्धतीने.
आणि इथून या खाली आणलेल्या अर्धा इंचावरती आपण आणून जोडायचं आहे. अशा पद्धतीने हा जो आकार आहे तो बाहीचा आतला आकार तयार होतो. आता बाहेरचा आकार कसा द्यायचा, इथून पहा थोडंसं बाहेर घ्यायचं आणि ह्या अर्धा इंचावरती आणून मिक्स करायचं. दोन नंबरचा पॉईंट आहे तो वरती अर्धा इंच घेतलेला त्याच्यावरती आणून मिक्स करायचा आणि इथून पहा परत असा जोडत जायचं आहे या पद्धतीने. तर हा जो आकार आहे तो तुम्ही डायरेक्ट पॉईंट देऊन समजावून सांगते, असा डायरेक्ट आणायचा नाही, नाहीतर काय होतं इथे बघा बाहीमध्ये चुन्या येतात, फुगा येतो, तो येईल. तर त्यासाठी इथून असा डायरेक्ट कधीही आकार घेऊ नका. जो मी असा आकार इथे सांगितलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या, एकदम छान अशी बाही बसते. तुम्ही जर डायरेक्ट दिलात तर पहा एवढं जर कपडा एक्स्ट्रा राहतो इथे असा, त्याचा फुगा तयार होईल किंवा तुम्हाला चुन्या पडतील. पाच इंच दंडघेर आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता या इथे पहा तुमचा तुमचा किंवा कस्टमरचा जो काही दंडघेर असेल ते तुम्ही इथे घ्या. कधी कधी सहा इंचसुद्धा असू शकतो, तर इथे सहा इंच घ्यायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. कमी जास्त दंडघेर असतात. आता पहा हे आपण हे मार्जिन आहे ते जोडून घेऊया. आता इथं दीड घेतलंय तर इथं सुद्धा दीडच घ्या, इथं दोन घेतलं तर इथं सुद्धा तुम्ही दोनच इंच मार्जिन घ्या. हा पॉईंट थोडा अर्धा इंचाने असा डाऊन करायचा, याने परफेक्ट अशी बाही बसते, कुठेही फुगा वगैरे येत नाही, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्यायला शिका. तर या इथे पहा बाहीचे आकार जे आहेत एकदम परफेक्ट असे आलेले आहेत आणि मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, सर्वांना जमेल. आता आपण हे कट करून घेऊया. कट करताना पहा सुरुवातीला बाहेरचा आकार आहे तो कट करायचा असतो. या पद्धतीने ही जी बाही आहे आपली पहा तयार झालेली आहे आणि इथे आकार पहा एकदम सुंदर असा तयार झालेला आहे.
आणि परत आपल्याला ही बाही अशी ओपन करायची आणि हा जो आकार आहे तो अगदी असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. तर पहा किती सुंदर अशी बाही अगदी पाच मिनिटात तयार होते. कुठेही काहीही अवघड नाही बाही कटिंग करणं, आकार देणं सुद्धा काहीही अवघड नाही. तर या इथे मी ही जी तुम्हाला बाहीला आकार देण्याची ट्रिक जी सांगितली ती कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.